अपरात्री अपघातग्रस्त तरुणांचे वाचवले प्राण, हीच मंत्री भरतशेठ गोगावले यांची शान. झाडीतून उठलेल्या हाकेवर धावून रात्री 1 वाजता घेतला जखमी तरुणांना रुग्णालयात दाखल करण्याचा पुढाकार. राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले हे मुंबईवरून महाडकडे निजामपूर मार्गी आपल्या निवासस्थानाकडे परतत असताना रात्री सुमारे 1 वाजताच्या सुमारास मौजे कांदळगाव हद्दीतून जात असताना हेल्प हेल्प अशी हाक मंत्री महोदयांचे वाहन चालक यांना ऐकू आली. त्या आवाजाच्या दिशेने पाहिल्यावर झाडीत दोन अपघातग्रस्त दुचाकीस्वार अडकलेले दिसले. मंत्री गोगावले यांनी तत्काळ आपल्या ताफ्याला थांबवून घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्या सहकाऱ्यांच्या आणि ताफ्यातील पोलिसांच्या मदतीने दोन्ही तरुणांना झाडीतून बाहेर काढून स्वतःच्या वाहनातून उपचाराकरिता माणगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. दरम्यान युवा जिल्हा प्रमुख विपुल उभारे यांनी आधीच रुग्णालयातील डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांना सतर्क केले होते. त्यामुळे मंत्री महोदय पोहोचताच रुग्णालयातील स्टाफने तत्काळ उपचार सुरू केले. या अपघातात एका तरुणाच्या डोक्याला 17 टाके पडले असून दुसऱ्या तरुणाचा हात व पाय फ्रॅक्चर झालाय. दोघांवर माणगाव उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातग्रस्तांना सुरक्षितपणे रुग्णालयात दाखल करून त्यांच्या प्रकृतीची खात्री करून घेतल्यानंतरच मंत्री गोगावले महाडकडे रवाना झाले. महाड येथून राकेश देशमुख यांची रिपोर्ट.